श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये ठाण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ वैभवी अधिकारी या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहार आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. खरं तर जेव्हा जेव्हा भक्तांच्या आयुष्यात एखादे मोठे संकट येते तेव्हा तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज त्या भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात आणि त्या भक्तावर आलेली संकटं कशी पळवून लावतात हे प्रत्येकाला या ताईंच्या अनुभवातून आज पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवाला. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझे त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. खरं तर आजही डोळ्यात पाणी आहे आणि आत्ताही अंगावर शहारे आहेत. संपूर्ण शून्य झालेलं माझं अस्तित्व आज पुन्हा एकदा नव्याने उभं झालंय. झिरो होते मी, पण स्वामींनी आज पुन्हा एकदा मला हिरो केलंय. खरंच माझ्या आयुष्यात मला स्वामींनी दिलेली ही अत्यंत अद्भुत स्वामी प्रचिती. माझ्या लग्नानंतर काही दिवस हे खूप सुखाचे होते. माझे पती एका शेअर कंपनीमध्ये फायनान्सर म्हणून काम करत होते. जसे शेअर हे नफ्यात असायचे तसे प्रॉफिट खूप जास्त व्हायचे. आम्ही आमच्या गावी एक छान घर घेतलं, ठाण्यात स्वतःचा फ्लॅट घेतला, स्वतःची गाडी घेतली, दागिने बनवले, सगळं सुखाचं आनंदाचं सुरू होतं. पण ते म्हणतात ना की सुख जास्त काळ टिकत नाही, आपल्या सुखाला आपलीच नजर लागावी, अगदी तसंच काही झालं.
माझ्या पतीचा एक अत्यंत भयानक अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्यांचा डावा पाय पूर्णपणे निकामी झाला. जवळपास सहा वर्ष माझे पती बेडरेस्टवरती होते. डॉक्टरांनी त्यांना उठायला सांगितलेच नव्हते, कारण त्यांच्या मणक्यामध्ये सुद्धा खूप मोठा गॅप पडला होता. जोपर्यंत तो गॅप भरत नाही तोपर्यंत ते उठूही शकत नाही असे स्पष्ट सांगितले. त्यावेळी त्यांच्या उपचारासाठी आम्ही गावचं घर विकलं, दागिने विकले. जवळपास आम्ही आमच्याकडे असणारा सगळा पैसा संपवला. आता आमच्याकडे एकच गोष्ट शिल्लक होती, ते म्हणजे स्वतःचे घर. आता डोक्यावरचे छप्परसुद्धा घालवले तर राहायचे कुठे हा मोठा प्रश्न. सहा वर्ष मी अत्यंत दुःखात होती, अत्यंत वेदनादायी परिस्थितीमध्ये होते. त्यावेळेस खरं तर माझा एक छोटा मुलगा जो सात महिन्यांचा होता, त्याला सोडून मला जॉबलाही जाता येत नव्हते. माझ्या सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी तेव्हा आम्हाला खूप सपोर्ट केला. जेवढं शक्य तेवढं त्यांनी आमच्यासाठी केलं. माझ्या सासूबाईंनी त्यांच्या बचत गटातून पैसे काढले, ते मला दिले. माझ्या आईने स्वतःचे दागिने विकले आणि ते पैसे मला दिले. मात्र यांचं ऑपरेशन, यांची कंडिशन खूप क्रिटिकल होती आणि त्यासाठी जेवढा पैसा येईल तो कमीच होता. सहा वर्ष उलटून गेले, कुठलीही सुधारणा नाही. शिवाय घरात इन्कम येण्याचा कुठलाही स्तोत्र नाही. मी खूप टेन्शनमध्ये होते. एक नाही, दोन नाही, जवळपास पाच वेळा मी आत्महत्येचा विचार केला. इतकंच नाही, मी आत्महत्या करण्याचा प्रयत्नही केला, पण प्रत्येक वेळी माझ्या नशिबाने मला वाचवले. प्रत्येक वेळी कुठल्या ना कुठल्या कारणाने मी माझ्या मृत्यूतून बाहेर येत होते. खरं तर सहा वर्ष पूर्ण झाली. एके दिवशी तुम्हाला सांगते, एप्रिल महिनाच होता. मी गाढ झोपेत होते. त्या दिवशी स्वामी महाराजांची पुण्यतिथी होती आणि त्याच पहाटी मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात साक्षात लंगोट घातलेले स्वामी माझ्यासमोर होते, जे मला जवळ बोलवत होते आणि माझ्या हातामध्ये मला पैसे देऊन ते मला हसायला सांगत होते. खरं तर मी हसत नव्हते. मग त्यांनी मला एक मंत्र सांगितला आणि त्यांनी सांगितले, तू जेवढा जेवढा वेळा हा मंत्र म्हणशील तेवढ्या तेवढ्या वेळा तुझ्या समस्या दूर होतील. आणि मग स्वामी स्वप्नातून गायब झाले. मी धाडकन सकाळीच उठून बघितलं तर साडेपाच वाजले होते. साडेपाच वाजता चक्क स्वामी समर्थ महाराजांचं स्वप्न मला काही कळेना. माझ्या एका जवळच्या मैत्रिणीला मी सकाळी फोन करून सांगितले, तेव्हा तिने मला सांगितले की आज महाराजांची पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथीला स्वामींनी तुला हा साक्षात्कार दिलाय, तू स्वामी सेवा कर, तुझे सगळे प्रश्न मार्गी लागतील. खरं तर तिनेच त्या दिवशी मला स्वामींचा फोटो दिला, सारामृत ग्रंथ दिला, तिने मला स्वामींच्या सेवा सांगितल्या आणि मग त्याच दिवसापासून मला जशी जमेल तशी तोडकी मोडकी मी स्वामी सेवा करू लागले. पण मी सेवा मनापासून करायचे.
स्वामींना बघितल्या क्षणी माझ्या डोळ्यातून पाणी यायचे. काही दिवस असेच निघून गेले. तेव्हा माझ्या लक्षात आले की स्वामींनी स्वप्नात आपल्याला एक मंत्र दिला होता आणि तो मंत्र होता अक्कलकोटी मंत्र. स्वामींनी मला सांगितलेला मंत्र मला जसाच्या तसा आठवत होता. श्रीहरी स्वामी अक्कलकोटी स्वामी स्वामी समर्थ, श्रीहरी स्वामी अक्कलकोटी स्वामी स्वामी समर्थ, श्रीहरी स्वामी अक्कलकोटी स्वामी श्री स्वामी समर्थ, श्रीहरी स्वामी अक्कलकोट स्वामी श्री स्वामी समर्थ, श्रीहरी स्वामी अक्कलकोटी स्वामी श्री स्वामी समर्थ. हा मंत्र सतत माझ्या कानात घुमत होता. मग तिथून मी दिवसभर जेवढे वेळा शक्य तेवढे वेळा हा स्वामींचा मंत्र म्हणायला लागले. ताई म्हणतात जवळपास तीन महिने मी हा एकच मंत्र दिवसभरातून हजारो वेळा म्हणायचे आणि तीन महिन्यात मला अनुभव यायला सुरुवात झाली. खरं तर जे कर्ज आमच्या डोक्यावर झालं होतं, आमच्या घरात एक रुपयाची पण इन्कम नव्हती, तिथे या तीन महिन्यानंतर लाखो रुपये आमच्या घरात आले. कारण अपघात होण्यापूर्वी सहा वर्षांच्या आधी माझ्या पतीने एका कंपनीसोबत शेअरचं एक डील केलं होतं. त्यावेळेस ते शेअर हे साडेतीन लाखाला होते, पण सहा वर्षानंतर तेच शेअर हे साठ लाखांच्या परतीने यांना परत मिळणार होते. हे खरं तर त्यांच्याही लक्षात नव्हतं, मलाही माहिती नव्हतं. पण जसे जसे हे मंत्र मी वाढवत गेले, जसे तीन महिने उलटून गेले, तशी यांना एक नोटीस आली आणि मग त्या नोटीसमधून आम्हाला कळालं. मग आम्ही ते शेअर इश्यूच केले आणि मग त्याच्यानंतर जी काही त्याची रक्कम होती ती माझ्या पतीच्या खात्यात जमा झाली. मग आमचं जे काही कर्ज होतं ते कर्ज नील झालं. आता थोडे पैसे आमच्याकडे उरले होते, ते यांच्या ट्रीटमेंटसाठी मी ठेवले. पण तुम्हाला सांगते, मी रोज सकाळ संध्याकाळ तारक तीर्थ बनवायचे. कारण मी जेव्हा जेव्हा मठात जायचे, मला मठातले ब्राह्मण नेहमी सांगायचे, तारक तीर्थ बनव, कुठलंच औषध तुझ्या पतीला देऊ नको. शेवटी एवढी वर्ष खर्च केलेला किंवा एवढ्या वर्षात आम्ही त्यांना खूप मेडिसिन दिलेले, मी ते सगळं थांबवलं. त्यांना म्हटलं आता कुठलेच मेडिसिन घेऊ नका, काहीच करू नका, मी जे तीर्थ तुम्हाला देते ते फक्त प्या. आणि मग मी माझ्या पतीला तीर्थ द्यायला सुरुवात केली. ताई म्हणतात जिथे सहा वर्ष गोळ्या खाऊन औषधं खाऊन माझ्या पतीला फरक पडला नाही, तिथे जवळपास फक्त दीड महिन्यात पतीमध्ये सुधारणा दिसू लागली. जो पाय त्यांचा निकामी झाला होता त्यामध्ये कुठेतरी जीव आला, त्राण आला आणि माझे पती फिरण्याचा प्रयत्न करू लागले. जवळपास सहा महिने त्याने एक्सरसाइज केली आणि त्याच्यासोबत फक्त तारक तीर्थ ते प्यायचे आणि हळूहळू प्रगती व्हायला सुरुवात झाली. आता माझे पती हे व्यवस्थित चालत आहेत, फिरत आहेत. त्यांच्या मणक्यामध्ये पडलेला जो काही गॅप होता तो सुद्धा आता बऱ्यापैकी भरून निघालेला आहे. डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की आता काळजी करण्याचं कारण नाही, आता ते एक अत्यंत स्थिर आहेत. ताई म्हणतात की एका क्षणाला माझं आयुष्य संपलं, माझा पती कधी चालूच शकणार नाही म्हणून मी हरवून बसले. आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, आत्महत्येचा सतत डोक्यात विचार ठेवला. मात्र जसे स्वामी माझ्या स्वप्नात आले, स्वामींनी मला मंत्र दिले, जशी मी स्वामी सेवा करू लागले, मंत्रजपांची संख्या जशी जशी वाढू लागली तसे आयुष्यच बदलून गेले. पैसा आला, कर्ज फिटले, शिवाय माझे पती एवढ्या मोठ्या आजारातून बरे झाले. आता पुन्हा एकदा ते त्याच कंपनीमध्ये काम करत आहेत आणि आता पुन्हा एकदा आमचं सगळं काही चांगलं आहे. खरंच ही स्वामी कृपा खूप मोठी आहे, ही स्वामी लीला अगाध आहे. जन्मोजन्मी स्वामी तुमची प्रचिती यावी आणि प्रत्येक जन्मात आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी मिळावी. श्री स्वामी समर्थ. अक्षरशः तुम्हाला सुद्धा हा अनुभव सांगत असताना माझ्या अंगावर आज शहार येत होते. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्कीच शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.